एकाच गावामध्ये जन्माला आले आणि एका शाळेमध्ये शिकले आणि त्यानंतर मग त्यांची वैचारिक भावना जुळल्यामुळे त्यांचा विवाह सुद्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी सेवरं शुभमंगल. आणि नंतर मग विवाह झालं, दोघांचं विवाह झाल्यानंतर मग जी काही गोष्ट घडते पुढे, त्यांच्या त्या चांगल्या सक्सेसफुल विवाहानंतर या ठिकाणी त्यांना एक सुंदर असा गोंडसचा पुत्र प्राप्ती झाली. आणि पुत्र प्राप्ती झाल्यानंतर जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, पुत्र जन्माला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आणि अशा प्रकारे त्याचा पाळणा सुद्धा हल्लेला आहे. आणि चांगला एक गुणी मुलगा, त्या गुणी मुलाचं नाव आहे आरंभ. आणि आता आरंभ त्याची आई त्याला रोज पाठीवरती श्री गणेशा शिकवते, त्याला चांगल्या चांगल्या छान छान गोष्टी सांगते. आणि तो श्री गणेशा त्याच्या संस्कारांचा केंद्रबिंदू ठरत आहे. आणि असा हा बाळ आरंभ आता पुढे गेल्यानंतर बघा, तो शाळेमध्ये जातो आणि शाळेमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्याचे त्याला वडील जे आहेत, वडील या ठिकाणी दिसत आहेत शाळेमध्ये घेऊन जाताना, वडिलांच्या हा वडील त्याला शाळेमध्ये घेऊन जात आहेत. आणि शाळेमध्ये तो गेल्यानंतर मग नित्यनियमाने तो शिक्षकांनी जे काही शिकवलेले असतं तर ते रोज नित्यनियमाने तो शिकत आहे. आणि शिकत असताना रोज संध्याकाळी घरी आल्यानंतर तो त्याचा नित्यपाठ या ठिकाणी आपण बघत आहोत की शिक्षक त्याला शिकवते आणि तो जे पाठाचं जे काही रसग्रहण आहे तो चांगल्या प्रकारे करत आहे. आणि या ठिकाणी संध्याकाळी आल्यानंतर त्याचा नित्य संध्यापाठ, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्यास पाहून नमस्कार, देहातील अज्ञान नाही सहो. आणि अशा प्रकारे संध्यावंदन झाल्यानंतर त्याला जे काही रोज त्याच्या आई शूरवीरांच्या कथा सांगत असे आणि त्या शूरवीरांच्या कथाच्या माध्यमातून त्याच्यावरती मानसिक संस्कार, धार्मिक आणि आध्यात्मिक संस्कार सुद्धा चांगल्या प्रकारे त्याच्यावरती बिंबले गेले. आणि त्याच्यामुळे त्याचा शालेय जीवनातला जो काही शैक्षणिक विकास आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारे झाला. आणि त्या शैक्षणिक विकासाच्या माध्यमातून त्याने शालेय जीवनामध्ये प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर त्याला चांगलं पारितोषिक सुद्धा मिळत गेलं. आणि पारितोषिक मिळाल्यानंतर शैक्षणिक जीवन संपल्यानंतर त्याचं व्यावसायिक जीवन जे आहे त्याच्यामध्ये डिग्री त्याने घेतलं, डिप्लोमा घेतला आणि त्याच्या ज्ञानाच्या या सर्व ज्ञानाच्या ज्ञाना ज्ञानाने ज्ञानामध्ये त्याच्या भरपूर वाढ केली आणि त्याच्यामुळे तो एक सक्सेसफुल नागरिक झाला आणि तो एका रायगड जिल्ह्याचा कलेक्टर झालेला आहे. आणि कलेक्टर झाल्यामुळे त्याचा अभिमान, त्याचा सार्थ अभिमान त्याच्या गावाला, त्याच्या त्या तालुक्याला आणि जिल्ह्याला सुद्धा झालेला आहे. तर अशी आमची ही संस्कारांची कथा एक गोष्टी स्वरूपात, मना घडवी संस्कार. धन्यवाद. अगदी वेळ अपुरा असल्यामुळे झटपट उरकलेला आहे. Thank you.
धन्यवाद सर, खूप खूप खूप.